वसमत नगरपालिका निवडणुकीसाठी येत्या वीस तारखेला मतदान पार पडणार आहे आणि एकवीस तारखेला लगेचच निकाल देखील आहे.
सोना आहे साजिद पठाण.
आपल्यासोबत महाविकास आघाडीचे Congressचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अब्दुल हफीज अ, सोबत आहेत. अ, कसा प्रचार चालू आहे? खरं तर प्रचारामध्ये उतरलात आता तुम्ही आणि अ, मतदारांच्या भेटीगाठी घेताय वसमतमध्ये.
प्रचाराला एकदम उत्तम प्रतिसाद प्रतिसाद आहे आणि निवडणूक होणार होती दोनला, मात्र वीस डिसेंबरला आता मतदान होणार आहे आणि एकदम चांगला प्रतिसाद जनतेकडून येत आहे, मतदाराकडून येत आम्हाला मिळत आहे आणि महाविकास आघाडीची सत्ता या नगरपालिकेवर येणार आहे.
उमेदवार आहे ना? कोणते विकासाचे मुद्दे आहेत तुमच्याकडे आता जे म्हणजे फ्रंट लाईनला?
सर्वप्रथम मूलभूत सुविधा जी आहे वसमत शहरासाठी, सर्वप्रथम जे प्रश्न आहे या शहराला स्वच्छतेचा आहे.
हम्म.
कारण चार पाच वर्षात जे घाणीचे साम्राज्य या शहरामध्ये झालेले आहे ते करण्याचा आमचा एक प्रथम जे आम्ही त्याला काम करणार आहे ते स्वच्छतेचा आहे.
हम्म.
त्याच्यानंतर दुसरा पाणी प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे. रोडवर थोडे लाईट दिसत आहे, मात्र बाकी कॉलन्यामध्ये नवीन वस्त्यामध्ये भरपूर रस्त्याची गरज आहे नवीन वस्त्यामध्ये. आणि या शहरामध्ये विद्यार्थ्यासाठी स्टडी रूम्स अभ्यास करण्याकरिता नवीन शॉपिंग कॉम्प्लेक्स एक दोन बांधण्याची गरज आहे, कारण शहर झपाट्याने हे शहर वाढत आहे. ॲग्रिकल्चर शहराला लागून सगळा एरिया ॲग्रिकल्चर असल्यामुळे दोन तीन शॉपिंग सेंटरची इथे अत्यंत गरज आहे आणि एक स्टेडियमची गरज आहे, कारण मोठा तालुका आहे, जुना तालुका आहे, एकोणीसशे बावन्नची आमची नगरपालिका आहे. असे भरपूर काम, समाज मंदिराची गरज आहे, भरपूर काम या शहराला करण्याची गरज आहे. रस्ते रुंदीकरणाचा एक काम आवश्यक आहे. मामा चौक ते रेल्वे स्टेशन, झेंडा सत्याग्रह चौक से गडी शुक्रवारा पेठ जुन्यामध्ये इथे रस्ता रुंदीकरण अत्यावश्यक आहे.
अ, वसमत शहरातलं ते तेरा चौदा पंधरा जे ब- प्रभागाचा पट्टा आहे त्यामध्ये नालीचं पाणी लोकांच्या प्रभाग क्रमांक पंधरामध्ये घरात घुसायले, म्हणजे त्याच्या मागं काहीतरी मोठी पार्श्वभूमी आहे असं कळतंय की मोठे कॉम्प्लेक्स उभे केले, अपार्टमेंट उभे केले, पैसे खाल्ले, काय नाही
नाही ते तर त्याची माहिती घ्यावं लागेल की नाली कुठून यायली. नाले बरेच सर्वे नंबर असे झाले त्याच्यात मतदानाला बहिष्कार टाकले, त्यांच्या घरामध्ये पाणी जात, त्याची माहिती घेतो मी.
बहिष्कार टाकले लोकांनी तिथल्या मतदानावर.
कारण काय, नवीन लेआउट जे तयार करायले त्याच्यामध्ये जे नाले पिले जे होते ना ते सगळे नाले पिले कॅन्सल करायले आणि नाले कॅन्सल झाले की घरामध्ये पाणी शिरणारच आहे.
हम्म.
असं आहे, इकडेही झालेलं आहे, शुक्रवारा पेठमध्ये तसंच झालेलं आहे. आमच्या ईदगामध्ये पाणी आहे अर्धे गावात. काय करता आता ते?
मग नाल्याच्या जागेवर अपार्टमेंट उभं केलेत आणि झाकून जावं म्हणून झाकून जावं म्हणून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करायत लोक असं कळतंय.
ते नाले बंद केले.
नाही, ते माहिती नाही, ते माहिती घ्यावं लागेल की कोणत्या पक्षात कोणी प्रवेश
हां, ज्यांचे अपार्टमेंट आहेत ते राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करायत, आमचं म्हणजे पितळ उघडं पडू नये म्हणून.
नाही, मग जनता त्याला दाखवणार आहे की तुम्ही कित प्रवेश तिकडे गेला तर तुमचा झाकणार नाही, ते उघडाच पडणार आहे.
बर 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 तुमची फाईट कोणासोबत?
नाही, आमची फाईट कोणाबरोबर हे सांग आता सांगत नाही मी.
हां,
आम्ही निवडून येणार, आमची सत्ता येणार आहे, याच्यात काय नाही.
बरं, दोन दोन नंबरला कोण राहील मग?
नाही, ते आता सांगता येत नाही.
बरं, भाजपवाले म्हणतात की आमची फाईट Congress सोबत आहे.
ते भाजपवाल्याचं मत असेल नाही, ते सुरुवातीपासून तो फाईट आमच्याबरोबरच आहे.
हां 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 हां
जेव्हा आरक्षण निश्चित झाला आणि नगराध्यक्ष महिलासाठी राखीव झाला तेव्हापासून तो आत्तापर्यंत फायटिंगमध्ये आमचे ते किती गळाले, आता दोन तीन तो गळाले, बाहेर झाले, कोणी माघार घेतली आहे की नाही, ते होऊ शकते असं.
हम्म, हम्म. परत भाजपची फाईट Congress सोबत म्हणजे तुमच्यासोबत आहे, तर मग राष्ट्रवादीवर काय आरोप होत आहेत?
नाही, राष्ट्रवादी आता आरोप प्रत्यारोप निवडणूकमध्ये होत असतात आणि गेले चार वर्षापासून राष्ट्रवादीचे ताब्यात आहे ना नगरपालिका.
हां हां
मुख्य अधिकारी हे राष्ट्रवादीचं ऐकते ना, राष्ट्रवादीचे आमदार आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ता तर ऐकून काम करत होता आहे शहरामध्ये.
हम्म. प्रशासक असताना.
प्रशासक असताना सगळी नगरपालिका चालवली आहे आमदाराने.
बर बर विशेष मुद्दे काय आहेत तुमच्याकडे नगरपालिकेमध्ये?
विशेष सांगितले ना आता हे सर्व मुद्दे. विशेष म्हणजे विशेष या शहराला असे लोकांपासून जनतेने आमच्या हातात नगरपालिका दिली पाहिजे.
बरं, आता या प्रश्नाचा तर एक प्रश्न विचारतो, या प्रश्नाचा इथं पूर्णविरामच लागणार आहे. तुमच्या ज्या उमेदवार आहेत, तुमच्या सुविद्य पत्नी सीमा हाफिज यांना बोड्डेवार साहेबांनी बहीण मानलेलं आहे आणि त्या माझ्या भगिनी आहेत, त्या माझ्या प्रतिस्पर्धी आहेत. या संदेशानं असा संदेश चालला आहे की रा राष्ट्रवादीला कुठेतरी धोक्यात घालण्याचा प्रयत्न चालू आहे.
का आपली नाही राष्ट्रवादी तर ते त्यांना कोणाला धोका घालायचा हे माहीत नाही.
हां
मात्र बोडेवाडचे आमचे जे संबंध आहे कोणाचे असू द्या, कोणी नगराध्यक्षाच्या समोर उभं राहिला तो संबंध वेगळी गोष्ट आहे ना, आहे ना, पक्ष वेगळा आहे, संबंध वेगळे आहे.
हां हम्म, हम्म, हम्म,
ते माझी पत्नीला बहीण म्हणत असाल, हो मी त्याची ब पत्नीला बहीण म्हणत असाल, हे आपली संस्कृती आहे.
हम्म, हो हम्म,
वसमत शहराचा समाजमध्ये इथे कधीच मतभेद जातीवाद कधीच झाला नाही.
हम्म, हम्म.
पक्षाचे भांडण असेल ते राहू शकते.
बराच काळ जे ख्यातमवार आहेत ते भाजपामध्ये ज्यांनी बंडखोरीकडून अपक्ष लढवण्याचा निर्णय घेतला, तुमच्या Congressमध्ये होते. बंडखोरी केल्यानंतर ते म्हणाले की माझीच जागा लागणार आहे, लोकांना नव्या चेहऱ्याची गरज आहे. आणि आता भाजपमध्ये गेले, आता म्हणते जुना चेहरा चालतोय, त्यांना चालतोय जुना चेहरा.
नाही, ते भूमिका त्यांची बदलली ना, भूमिका बदललीमुळे ते त्यांनी आपला जे मत होता पहिले की नवीन चेहरा पाहिजे ते बदलला आणि पक्षाने काही दिलं असेल की बाबा तुम्ही आमच्याबरोबर राहा, पुढे तुम्हाला काही संधी देऊ, त्याच्यामुळे त्यांची भूमिका बदलली.
हां हां बरं हम्म, हां हां हम्म. नाही, भूमिका बदलली पण एवढे कार्यकर्ते लोक सगळे त्यांच्याकडे आस लावून बसले होते की नवा चेहरा भेटणार आम्हाला, पण त्यांनीच ऐन वेळेस हे दिलं सगळं.
डॉक्टर साहेबाला, डॉक्टर साहेब एक चांगला माणूस आहे या वसमत शहरातील, हो, आणि ते कमीत कमी वीस एकवीस वर्ष माझ्याबरोबर Congress पक्षात होते.
हम्म, हम्म,
मी डॉक्टर केतमवाड साहेबाला हे सांगितले होते की साहेब तुम्ही उमेदवारी घ्या नगराध्यक्षपदाची, पक्षाच्या बाहेर जाऊ नका. त्यांनी विचार केला की नाही, वरी सत्ता आहे हो, आणि सत्तेचं काम सत्तेबरोबर राहून जर निवडणूक लढली तर जिंकता येईल. त्यांना होप होती की रा शिंदे गटाकडून त्याला उमेदवारी मिळेल म्हणून, त्याच्यामुळे तिकडे गेले. नाही तो आम्ही त्यांना ऑफर दिली होती.
बोड्डेवार साहेबांनी जे वक्तव्य केलं की तुम तर राष्ट्रवादीचे नगरसेवक पदाचे उमेदवार म्हणतात की मग माघार घेऊन टाका, गिफ्ट देऊन टाका त्यांना, म्हणजे त्यांना जिंकून टाका म्हणतात ते.
ते त्यांचं मत आहे. आता ते कशामुळे म्हणले ते त्यांचं मत आहे की
बरं, कचऱ्याचं टेंडर तुम्हाला माहिती आहे कोणाकडे होतं? भाजपच्या नगरसेवकाकडे होतं. काय काय कचऱ्याचे काय हाल झाले होते त्याच्यामध्ये?
नाही, ते जनतेला सगळे माहीत आहे कोण टेंडर करते, कोणाकडं कशाचे टेंडर होते आणि कोण काय काम करते नगरपालिकामध्ये. जे वसमतची जनता हे हुशार आहे आणि त्यांना सगळी माहीत आहे कोण गुत्तेदार आहे, कोण नगरसेवक आहे, कोण काय काम करते नगरपालिकामध्ये, हे सगळं माहिती आहे. आणि माझी माहिती आहे त्यांना की मी काय काम करतो.
बरं, तुम्ही मागच्या सभेमध्ये एक वक्तव्य केलं होतं की आमदार साहेब खटकावर पैर खटकावर पैर, आता म्हणजे कसं खटकावर पैर खटकावर पैर नेमका अर्थ काय होतो?
नाही समजला नाही मला.
तुम्ही सभा होती इम्रान प्रतापगढी जे राज्यसभेचे खासदार आहेत त्यांची, तर तुम्ही त्या भाषणामध्ये म्हणला होतात की आमदार साहेब स्वतः गल्ली दारो दारू दारे दारोदारी फिरतायत आणि खटकावर पैर खटकावर पैर म्हणजे नेमकं काय अर्थ होतो?
ते प्रयत्न करायले ना हो. समा ते त्यांनी माझ्यावर आरोप केला होता की तुम्ही समाजासाठी काय काम केले हो, हे दाखवून द्या. मी समाजासाठी आणि वसमतच्या जनतेसाठी काय काम केले हे मी जाहीर सभेमध्ये लोकांना सांगितले. आणि मी जर काम केले नसते तर तुम्ही आमदार झाले नसते ना. मीच होतो ना तुमचा प्रचार प्रमुख होतो या शहराचा, आणि ग्रामीणमध्ये तो तुम्ही मायनस होते, या शहरामध्ये मीच तुम्हाला लीड दिली ना हो, त्याच्यामुळे तुम्ही आमदार झाले पहिल्यांदा. आणि आता तुम्ही पक्ष बदलला म्हणून आम्ही तुमच्याबरोबर नाही ना हो. आणि आता त्यांनी जे आरोप केले माझ्यावर की समाजासाठी, मी जाहीरपणे आणि त्याचा जाहीर वर्तमानपत्रामध्ये बी जाहीर येईल की का का माझ्या काळात काय काम झाले, समाजासाठी काय केले, वसमतच्या जनतेसाठी काय काम केले, हे मी जनतेसमोर दाखवणार आहे.
भाजपाकडून या ठिकाणी चंद्रशेखर बावनकुळे जे माजी मंत्री आहेत त्यांची सभा होणार आहे सोळा तारखेला.
होईल ना सभा तो सगळ्याचे होतात, आमचे सभा झाले आतापर्यंत, भाजपची नाही झाली आणि राष्ट्रवादीची नाही झाली सभा. आमचे इम्रान प्रतापगडीची सभा झाली, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब यांची सभा झाली, अमित भैया देशमुख जे आमचे प्रचार प्रमुख आहे मराठवाड्याचे त्यांची सभा झाली, आणि अनेक आमचे साजिद पठाण आमदार अकोलेचे त्यांची सभा झाली, जे बी स्टार प्रचारक आहे. असे अनेक दिग्गजाचे सभा आम्ही गेले आणि सभा चालूच आहे. हे पहिल्यांदाच आता भाजपची सभा होत आहे.
तुम्ही म्हणताय की मागील काळामध्ये काही विकास झाला नाही वसमत नगरपालिकेचा, बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
बरं, जे उमेदवार हां नाही का विकास नाही झाला?
दिसते का तुम्हाला, दिसते का विकास काम दिसते का? हा,
हां, तर जे उमेदवार होते जे मागच्या वेळेसचे श्रीनिवास बरोजवार, ते तुमच्या महाविकास आघाडीमध्ये मा तिकडे निवडणूक लढवत आहेत ते प्रभागामध्ये, का त्यांनी विकास केलेला नाही म्हणतात तुम्ही?
पोरजवार आता महाविकास आघ महाविकास आघाडीमध्ये आहे हे बरोबर आहे, लेकिन त्याच्या अगोदर कोण नगराध्यक्ष होते, त्याच्यानंतर प्रशासक पिढा पिरियडमध्ये कोणाकर कारोबार होता नगरपालिकाचा, ते दिसायला पाहिजे. ते बोमाबोम करत आहे ना, दोनशे कोटी आणले वसमत शहरासाठी, चारशे कोटी आणले, कुठं गेले कुठं पैसे? हां, दाखवा ना काम, दिसायसारखा काय काम आहे का? आमचे तरी काम बघा. हो
बरं, पोर पोरजवारांच्या काळामध्ये विकास झाला नाही का पाच वर्षात?
झाले ना, काय काम झाले, नाही झाले असातलं भाग नाही.
बर,
अडीच वर्षे त्यांचे करोनामध्ये गेले. हो, करोना काळ होता अडीच वर्षाचा, त्यामध्ये त्यांचा काळ गेलेला आहे.
नक्कीच. आपल्यासोबत Congressचे शहराध्यक्ष आहेत. अ, काय काय सध्या सिच्युएशन आहे तुमची आणि अ, कचऱ्याचं टेंडर ज्यांच्याकडे होतं त्यांच्यावर आरोप होते?
नाही, कचऱ्याची तर सगळी चर्चाच आहे ना की त्यानं पैसे खाल्ले म्हणून. जिथं ते बैठका घ्यायले तिथं लोक वसमतचा कचरा या, कोण उचलणार ते टेन्शनमध्ये येऊन त्याने सकाळी ट्रॅक्टर काढला आणि कचरा उचलायला सुरुवात केली. ति- तिथं जे जिथं तिथं जातात प्रचारासाठी तिथं त्यांना विचारायले.
बरं, अ, आता जे कचऱ्याचं टेंडर होतं ज्यांच्याकडं ते सुद्धा उभं टाकलेत दोघं जण, कसं व्यक्तिमत्व?
नाही नाही, ते आता स्वतःला अं, कचरेवाले जे आहे ते स्वतः पूर्ण वाडात फिरू शकत नाही. ते गाई आणि बाई म्हणायले लोक त्यांना, ते स्वतः आपल्या वाडात फिरू शकत नाही असं त्यांचा तिथं चर्चा चालू आहे त्या वाडात त्यांची, गाई आणि बाई यांना हे नाद लागलेलं आहे.
गाई गाई आणि बाई म्हणजे
दिवसात निघालेले की इथं माथ्याला कुंकू लावायले आणि व्याजमध्ये लोकांकडून पैसे घ्यायले. तर हे जे आहे ते लग्न करायले, कशाला लग्न करायले तुम्ही? तुमची प्रतिमा प्रतिमा खराब झालेली आहे, त्यासाठी तुम्ही अं, लग्न लावायले, देवाला पाठवायले. अरे तुम्ही व्याजनं पैसे वसूल करायले, मटका चालवायले, लाईटामध्ये पैसे खाल्ले तुम्ही, यासाठी तुम्ही स्वतःला स्वच्छ, आम्ही अ, चांगला माणूस आहे म्हणून हे चांगले कामं करण्याचा प्रयत्न करत आहे. पण लोक वसमतचे हुशार आहे, त्यांना सगळं माहीत आहे. पाच नंबरमध्ये त्यांना फिरू देत नाही लोक, अकरा नंबरमध्ये फिरू देत नाही त्यांना.
का का फिरू देत नाही त्यांना?
ते म्हणायलो ना मी तुम्हाला, गाई आणि बाई म्हणायले लोक त्यांना, त्यांनाच विचारा काय तर ते सगळं.
नक्कीच आपण पाहू शकतो की जे महाविकास आघाडीचे अ, Congressचे उमेदवार आहेत अब्दुल हफीज, ते प्रचारासाठी वसमत शहरामध्ये फिरतायत आणि मतदारसंघामध्ये अ, मतदारांचा त्यांना चांगला प्रतिसाद मिळताना आपल्याला पाहायला मिळतो. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Vasmat, Hingoli.